नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
बांबू लावला ना, तुमच्या सगळ्यांच्या बांबू लावून एक जरी गाडी अडकली तर याद रखो. माहिती का फुटबॉलचा ट्रॅफिक येतो.
खानापूर टोल नाक्यावर वाहनांच्या रांगा, राज ठाकरेंच्या ठाकरी शैलीत अधिकाऱ्यांना दम, म्हणाले पुन्हा बांबू लावला तर. पिंपरी चिंचवड येथील शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा कार्यक्रम आटपून मनसे प्रमुख राज ठाकरे मुंबईकडे निघाले होते. यावेळी मुंबई पुणे एक्सप्रेस वे वरून मुंबईकडे येत असताना खालापूर टोल नाक्यावर वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहून राज ठाकरे रस्त्यावर उतरले. राज ठाकरे यांनी टोल नाका प्रशासनाला खडे बोल सुनावत वाहन सोडण्यास भाग पाडलं आणि अनेक तासापासून झालेली वाहतूक कोंडी सुटली. राज ठाकरे स्वतः खालापूर टोल नाक्यावर उतरलेले पाहायला मिळाले. यावेळी खालापूर टोल नाक्याजवळील वाहनांच्या रांगांमध्ये असलेल्या रुग्णवाहिकेला राज ठाकरेंनी रस्ता मोकळा करून दिला. राज ठाकरे यांनी खालापूर टोल नाक्यावर आल्यानंतर वाहनं पास करण्याचे आदेश दिले. टोल नाका व्यवस्थापकांना नियमांचा दाखला देत हे करण्यास राज ठाकरे यांनी सांगितलं. टोल नाक्यावरील येलो लाईनच्या पुढे रांग गेल्यास वाहन विना टोल सोडली जातात असं आश्वासन दादा भुसे यांनी दिलं होतं. त्याची अंमलबजावणी होत नसल्याने राज ठाकरे यांनी नाराजी व्यक्त केली. राज ठाकरे यांनी संबंधित टोल नाका व्यवस्थापकाशी चर्चा केली. राज ठाकरे यांनी खालापूर टोल नाक्याजवळील वाहतुकीच्या रांगा क्लिअर केल्या. राज ठाकरेंना त्या रांगांमध्ये रुग्णवाहिका अडकल्याचं दिसलं. राज ठाकरे यांनी आज टोल नाक्यावरील रांगांबाबत ही भूमिका घेतल्यानंतर मनसैनिक आक्रमक होऊन उद्यापासून येलो लाईनच्या पुढे वाहनांच्या रांगा लागल्यास वाहन विना टोल सोडण्यास सांगू शकतात. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, खालापूर, रायगड.